स्वप्नील पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
स्वप्नील पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. सध्या मी आहे उल्हासनगरमधील कॅम्प नंबर 5 येथील हिल लाईन पोलीस स्टेशनच्या समोर काही दिव्यांग बांधव आणि प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांसोबत. प्रहार जनशक्तीचे ठाणा जिल्हा अध्यक्ष माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट स्वप्नील पाटील, ज्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेतील नगर रचना विभागातील एक मोठा घोटाळा समोर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात येथील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा बिल्डर लॉबी असेल, त्यांनीच या शासकीय यंत्रणांना हाताशी घेऊन खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. पण ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांनी सातत्याने सत्याची बाजू मांडत राहिले आणि आज अशा एका टप्प्यावर त्यांची लढाई येऊन उभी राहिली की पोलिसांना स्वतः न्यायालयात हे सांगावं लागलं की हा गुन्हा खोटा होता.
उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये 100 कोटीहून अधिकचा TDR घोटाळा झाला, ज्याची चौकशी अंती महानगरपालिकेला आदेश देण्यात आले, परंतु महानगरपालिकेने अद्यापपर्यंत एक खोटा अहवाल सादर केलेला आहे. त्याबद्दलही आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु कुठेतरी हा TDR घोटाळा उघड होऊ नये, कुठेतरी तक्रारदाराला दाबलं जावं आणि त्याच्यासोबत काहीतरी सेटलमेंट व्हावी ह्या उद्दिष्टाने पोलीस आणि काही नगर रचना विभागातले अधिकारी यांना हाताशी धरून माझ्यावरती 1 कोटी खंडणी मागितल्याचा एक खोटा गुन्हा दाखल करण्यात आला, ज्यामुळे आमच्या परिवाराला मला खूप मनस्ताप झाला. घरामध्ये आजही आई असो, माझी बायको असो, ती आजही डिप्रेशनमध्ये आहे. त्यांना डिप्रेशनच्या गोळ्या सुरू झाल्या आणि हे सगळ्याला कारणीभूत हे भ्रष्ट प्रशासन, हे भ्रष्ट सरकार, ह्या दोन गोष्टी ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. तरी देखील मी थांबलो नाही, मी सत्याने पाठपुरावा करत राहिलो. शेवटी हा तपास क्राईम ब्रांचच्या युनिटकडे गेला आणि आज मी अभिमानाने सांगतो की ज्या ठिकाणी, ज्या पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावरती गुन्हा दाखल झाला, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी शेण खाल्लं हा गुन्हा दाखल करत असताना, ज्या नगररचना अधिकाऱ्यांनी शेण खाल्लं हा गुन्हा दाखल करत असताना, आणि त्याच लोकांसमोर उभा राहून आज मी अभिमानाने सांगू शकतो की आज क्राईम ब्रांचच्या युनिट 4नी नियतीने प्रॉपर तपास केला, सखोल तपास केला. आज ज्या लोकांनी माझ्या विरोधात सांगत असताना हातामध्ये कोणतेही पुरावे नसताना एक एक फक्त हवेमध्ये आपल्यावरती आरोप करण्यात आले आणि हवेमध्ये एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. पण मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की आज पोलीस प्रशासनाने ज्या क्राईम युनिटने 682 पानांचा चौकशी अहवाल दिलेला आहे आणि त्या चौकशी अहवालाअंती मला निर्दोष मुक्तता करण्याबाबत त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेला आहे आणि फिर्यादीने सदर गुन्हा दाखल करत असताना द्वेषापोटी दाखल केला, TDR घोटाळा दडपण्याच्या हेतूने दाखल केला, असा स्पष्ट उल्लेख या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे.
नाही, म्हणजे आता परिस्थिती समोर आलेलीच आहे, तरी देखील भारतीय जनता पक्षाचा तो पदाधिकारी असेल ज्याने हे सगळं घडवून आणलं, म्हणजे तो बिल्डर लॉबीशी कनेक्टेड आहे, तर एकंदरीत इथलं सरकार किंवा इथलं प्रशासन राजकीय पक्षांच्या प्रभावाखाली कसं काम करतं याबद्दलचा काय अनुभव आहे?
अतिशय वाईट अनुभव आहे. सामाजिक कार्यकर्त्यांना कसं गुंतवायचं, कसं अडकवायचं ह्याकरिता सरकार असो प्रशासन असो हे नियोजन करत आहे. तुम्ही जनसुरक्षा कायदा जरी बघितला तर हा देखील आपल्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्यासाठीच बनवलेला कायदा आहे आणि ह्याकरिताच हे पूर्णपणे कार्यरत करताय, कार्य करताय आणि त्यामुळे हे खालचं प्रशासन जे पाहतो आपण हे त्याच प्रकारे काम करताना आपल्याला
माझ्यासोबत आहेत एक दिव्यांग बांधव कार्यकर्ते मगरजी. तुमचे नेते जे आहेत ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांच्यावर खोटा गुन्हा दाखल झाला आहे, पण आता त्याच पोलिसांनी सिद्ध केलंय की तो खोटा होता. इथल्या अधिकाऱ्यांकडे कसं पाहता आणि तुमच्या नेत्याकडे कसं पाहता?
आमचे नेते हे फार कष्टाळू आणि मेहनती आहेत आणि दिव्यांगासाठी रात्रंदिवस झटणारे आहेत, परंतु त्यांच्यावरती प्रशासनाने, पोलीस स्टेशनने त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तकलीफ देण्याची खूप खूप मोठी त्यांनी चूक केलेली आहे आणि त्या चुकीसाठी ह्या लोकांना सजा मिळणं गरजेचे आहे.
या प्रकरणामध्ये स्वप्नील पाटील यांच्यासोबत कायद्याने वागा लोकचळवळ खांद्याला खांदा देऊन उभी होती. सर, तुम्ही हे सगळं प्रकरण हाताळताना स्वप्नीलच्या सोबत होतात. एकंदरीत इथली राजकीय म्हणजे कुइच्छा शक्ती म्हणेल मी आणि प्रशासन यांची जी साठगाठ आहे यातनं उद्भवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचं मरण याच्याकडे कसं पाहता?
सगळ्यात आधी मी ॲडव्होकेट स्वप्नील पाटील यांचंच अभिनंदन करेन. पाठीशी उभं राहणं, पाठबळ देणं, आम्ही सोबत आहोत हे सांगणं खूप सोपं असतं, परंतु ज्याच्यावरती असे प्रसंग ओढवतात त्यांचं कुटुंब फार उद्ध्वस्त होत असतं मानसिकदृष्ट्या आणि बाकी सगळ्याच पातळीवरती. आणि ह्या परिस्थितीमधून तोंड द्यायचं, आपल्या कुटुंबालाही धीर द्यायचा आणि बाहेरच्या लढाई लढायच्या हे एवढं सोपं नसतं. हे व्यावहारिकदृष्ट्या प्रत्यक्षात बघायला गेलं बोलायला सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये अनुभवणं सोपं नसतं, फार मनस्तापदायक असतं. स्वप्नील पाटीलने त्याच्यात जाऊन या सगळ्याला तोंड दिलं आणि म्हणून आज इथपर्यंत ते पोचू शकलेले आहेत. इथे मला एक महत्त्वाची गोष्ट नमूद करावीशी वाटते. साधारण 20 एक वर्षांपूर्वी यात महाराष्ट्र राज्य सरकारने एक शासन निर्णय जारी केलेला होता, परिपत्रक आहे की जे सामाजिक कार्यकर्ते शहरांमधले वेगवेगळ्या गोष्टींवरती आवाज उठवत असतात, त्यांच्या जीवाला धोका असतो, त्यांच्या जीवाला धोका असतो, तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ही स्थानिक पोलिसांनी घेतली पाहिजे, त्यांची माहिती ठेवली पाहिजे.
त्यांच्या संरक्षणाबद्दल काय?
अशा प्रकारचा महाराष्ट्र सरकारचाच एक शासन निर्णय आहे. आपण 20 वर्षानंतर अशा टप्प्यावरती महाराष्ट्र येऊन पोचला की जे आवाज उठवणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती संरक्षण देणं लांबची गोष्ट आहे, पण खोटे गुन्हे, खोटा गुन्हा आहे हे ढळढळीत दिसत असताना सुद्धा दाखल करण्यापर्यंत पोलीस विभाग येऊन पोचलेले आहे. हे कशामुळे होतं? जेव्हा तुमच्या राज्यामध्ये सरकार जे सत्तेमध्ये आहे, हे सरकारच जेव्हा अशा प्रकारे आपल्या विरोधकांना सत्तेचा दुरुपयोग करून त्यांना सतावण्याचं, छळवणुकीचं, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं जेव्हा धोरण सरकार अवलंबत असतं, तर आपोआपच या सगळ्याचे पडसाद हे तळागाळातल्या प्रशासनापर्यंत उमटत असतात आणि त्यामुळे मग खालच्या अधिकाऱ्यांची पण एवढी हिंमत होते.
बरोबर बरोबर
उल्हासनगर महानगरपालिकेतले जे काही घोटाळे स्वप्नील पाटील यांनी बाहेर काढलेले आहेत, या तोंडाच्या वाफा नाही आहेत, त्यांच्या प्रत्येक वाक्याला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे, त्यांनी संपूर्ण सबळ पुरावे आहेत आणि त्यामुळे जे जे आयुक्त होते त्यांनी वेळच्या वेळी त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं होतं.
पुरावे आहेत, सबळ पुरावे.
त्यांनी ढिलाई केल्यामुळे, उदासीनता दाखवल्यामुळे जे भूमाफिया बिल्डर्स आहेत त्यांची हिंमत वाढली. त्यांचा असा कयास होता की स्वप्नील पाटील यांच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केल्यानंतर तो हातापाया पडेल आणि माझे गुन्हे मागे घ्या आणि मी तुमची तक्रारी मागे घेतो असं काहीतरी तर करेल, पण असं काही झालं नाही. हा डाव उलटलेला आहे बिल्डरांच्या वरती.
सर्वसामान्य माणसाची भावना आहे की सामाजिक कार्यकर्ता लढत असेल तर खरं तर इथल्या प्रशासनाने त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, त्यांच्या मागण्यांचा योग्य विचार करून त्या निर्णयात आणल्या पाहिजे. पण या प्रकरणामध्ये आपण पाहिलंय की पोलीस प्रशासन, बिल्डर लॉबी एकत्र येऊन एखाद्या कार्यकर्त्याला नामोहराम करण्याचा प्रयत्न करताय, पण सत्याचा आवाज कधीच दाबला जात नाही, हे इथे आपल्याला दिसून आलेलं आहे.